एकता मंच ठाणे या सेवाभावी संघटनेच्या रायगड जिल्हा अध्यक्षा सौ.जैबुनिसा शेख यांना शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र राज्य पातळीवरील पदाधिकारी नियुक्ती केली जाणार आहे. जैबुनिसा शेख यांना या संदर्भात आज शुभेच्छा देण्यासाठी ठाण्यावरनं ठाणा एकता मंच या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तसेच ठाणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन जैबुनिसा शेख यांना या संदर्भामध्ये शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचं महाराष्ट्रातलं कुठचं पद जैबुनिसा शेख यांना दिलं जाणार आहे हे मात्र अद्याप सुनिश्चित नाही, परंतु जैबुनिसा शेख यांना लवकरच महाराष्ट्र राज्य पातळीवरील पदाधिकारी म्हणून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं घोषित केलं जाणार आहे. तर साहेब, सगळ्यात पहिले तर नमस्कार आणि आपलं Raigad today news चॅनलवरती खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आपली ही जी संघटना आहे ठाणे जिल्हा एकता मंच, या संघटनेची स्थापना कधी झाली आणि या संघटनेचं कार्य काय आहे या संदर्भात पहिले आम्हाला माहिती द्या आपण.
साधारण कमीत कमी वीस बावीस वर्षापासून आम्ही संघटनाचं काम करतो आहे. पूर्ण ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, आमच्या महिला अध्यक्ष रायगड जिल्ह्याच्या जैबुनिसा शेख, आम्ही शुभेच्छा भेट देण्यासाठी आलेले आहेत इथं. दुसरी आम्ही सामाजिक कामं भरपूर काही करतो आहे. कमीत कमी आम्ही पंधरा वीस वर्षापासून द दरवर्षी दहा ते वीस इस्तिमी शादी करतो आम्ही, लग्नाचा बंदोबस्त करतो आणि टोटल लोकांना कोणाला पासाला पैसे, कोणाला डॉक्टरसाठी, म्हणजे टोटल आम्ही कामं करतो अशी.
थोडक्यात सामाजिक कार्यावरती आपला भर आहे संपूर्ण.
भरपूर भर.
बरं, आज ही जे आपण खोपोलीत जैबुनिसा शेख यांच्या कार्यालयामध्ये सदिच्छा भेट दिलेली आहे, या खास भेटीचं काही कारण आहे का?
आम्हाला जरा समजलं त्यांना जरा राष्ट्रवादीचं जरा उच्या पद भेटतं आहे, त्याच्यासाठी आम्ही जरा शुभेच्छा भेट देण्यासाठी आलेले आहेत.
मग जैबुनिसा शेख आता मला असं समजलेलं आहे की महाराष्ट्राच्या कार्यकारिणीवरती चाललेले आहेत, तर तुमची ही जी संस्था आहे ठाणे जिल्हा एकता मंच, ही जैबुनिसा शेख यांच्या पाठीशी उभी राहील का संपूर्ण ताकदीने?
हां, उभी राहील ना, चांगलं आहे ना. एक समाजातली स्त्री जर उच्या पदावर जाते तर आम्ही सर्व राहू उभे, चांगलं आहे.
संघटनेचा प्रसिद्धी प्रमुख रशीद शेख. आमची संघटना एक सामाजिक काम करणारी आहे. एखादं कॉलेजच्या मुलाला ॲडमिशन, त्याच्यानंतर गरीब मुलांना पास काढून देणे, आर्थिक मदत करणे, यो आरोग्य शिबिर भरवणे आणि तहसील ऑफिसमध्ये कोणत्याही कामात अड अडवणूक आल्यास त्याला मदत करणे, सातत्याने आम्ही काम करत असून जैबुनिस जैबुनिसा शेख ह्या आमच्या कमिटीमध्ये अध्यक्ष होते रायगडचे आणि ते सातत्याने समाजाचे काम करतात आणि काम करून काम करून समाजाला आणि पक्षालाही ते बऱ्या प्रकारे मदत करतात. आणि ते आता समजलं की महाराष्ट्र उच्च पदावर राष्ट्रवादीच्या ह्याच्यावर विराजमान होणार आहेत, म्हणून आम्ही सहज त्यांना भेट द्यायसाठी आलेलो आहोत.
तर अमितभाई, हे जे आम्हाला कळलेलं आहे की जैबुनिसा शेख यांना राष्ट्रवादी काँग्रेसचं महाराष्ट्राचं उच्च पद मिळत आहे, तर <clears throat> कुठचं पद दिलं जात आहे, काय सांगाल का या संदर्भात?
सर्वात प्रथम नमस्कार सर्वांना. जैबुनिसा शेख या म्हणजे आज आमच्या ऑफिसाला ठाणे जिल्हा एकता मंचचे संस्थापक अध्यक्ष अब्बासभाई शेख आणि पूर्ण कमिटी आज जैबुनिसा शेख यांना भेट देण्यासाठी आलेली आहे. तर त्यांचं प्रथमच मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून स्वागत करतो. जैबुनिसा शेख यांची सुरुवात जी झाली तर एक राजकीय नेता म्हणून नाही झाली, एका संघटनेकडून त्या सुरुवात झालेली आहे त्यांची. आणि खरोखरच मी अब्बासभाईंचा आभार मानतो का जैबुनिसा शेख यांना सर्वात प्रथम राजकारणात समाजकारणात आणण्याचा हात अब्बासभाई यांचा मोठा असेल आणि त्यांचा सिंहाचा वाटा असेल. कारण राजकारणात येणं हे एका स्त्रीला म्हणजे फार कठीण असतं, परंतु अब्बासभाईंचा एक आग्रहस्तव आम्ही जैबुनिसा शेख यांना रायगड जिल्ह्याची मोठी जबाबदारी अब्बासभाई शेख यांनी दिली आणि ती बी जैबुनिसा शेख यांनी चांगल्यापणे पार पाडली. ना जैबुनिसा शेखचं हे संघटनेचं काम पाहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बी आभार मानतो आम्ही, कारण ते सर्वात प्रथम जैबुनिसा शेख यांना अल्पसंख्याक कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षपदी विराजमान केले, त्या पक्षाचं बी आभार मानतो आम्ही. त्यानंतर पक्षफुटीनंतर जैबुनिसा शेख यांना शिवसेना रायगड जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष बनवल्या. त्यानंतर काही कालावधीत आमच्या एक नात्यासाठी आम्ही तो पक्ष सोडला आणि नंतर आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेलो आहेत. तर आज अब्बासभाई यांना समजलेलं आहे, आमच्या पूर पूर्ण टीमला समजलं का जैबुनिसा शेख या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उच्च पदावर विराजमान होत आहेत, तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आमची संघटनेचे सर्व लोक हे आलेले आहेत आणि त्याही जैबुनिसा शेख यांना शुभेच्छा देऊन आणि त्यांना आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, पूर्ण संघटना तुमच्या पाठीशी उभी आहे, तर तुम्ही कुठेही न डगमगता विराजमान व्हा अशी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमच्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अब्बासभाई शेख, उपाध्यक्ष आलेले आहेत सलीमभाई, संपूर्ण टीम आलेली आहे. म्हणजे एक आनंदाची गोष्ट आहे का ज्या संघटनेने आम्हाला एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलं आणि सर्वात प्रथम त्याच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अब्बासभाई शेख येऊन जैबुनिसा शेख यांना आशीर्वाद देतात, म्हणजे आम्हाला कुठंच आम्ही कमी पडू असं तरी याबद्दल मला शंका वाटत नाही. धन्यवाद.